त्यामुळे हिंदू मुस्लिम आणि ह्या सगळ्या गोष्टी होत्या प्रश्न मार्गी लागायचे राहत नाहीत वेगळे प्रश्न समोर येतात संग्राम जगता म्हणाले की दिवाळीची खरेदी फक्त हिंदू बांधवांकडूनच करा मग त्यांना राष्ट्रवादीला नोटीस जारी केली चा हे सगळं दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की सगळेच जण धर्माच्या बेसिसवर पहिलं ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी हा पक्ष सेक्युलर आणि त्यानंतर जे होत गेलंय ते अगदी थेट बिहार सारखं महाराष्ट्राची परिस्थिती मी असं नाही म्हणणार की भीड आणि पुणेच आहे पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे भ्रष्टाचार अमाप झालेला आहे सगळ्यात ज्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आला तरच काम करतात आणि हे आपलं नागरिकांचं दुर्दैव आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचं आहे पण कसं लढायचं काय लढायचं मला असं वाटतं की विजय कुमार आणि महेश जगण लोकांनी एकत्र बसून आता आपल्याला ठरवायला हवं की या देशाला पुढची दिशा आपल्याला चांगली देण्याची गरज आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा